भूमंडळी, भूमंडळी, शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांची सलगी देणे, शिवरायांची सलगी देणे, कैसी असे, कैसी असे, सकल सुखांचा केला त्याग, सकल सुखांचा केला त्याग, म्हणून साधिले तो योग, म्हणून साधिले तो योग, राज्य साधनाची लगबग, राजसाधनाची लगबग, कैसी केली, कैसी केली, गाऊनी करावे विशेष, गाऊनी करावे विशेष, तरीच म्हणवावे पुरुष, तरीच म्हणवावे पुरुष, या उपरी आता विशेष, या उपरी आता विशेष, काय लिहावे, काय लिहावे, शिवरायांचे आठवावे, शिवरायांचे आठवावे, जीवित तृणवत मानावे, जीवित तृणवत मानावे, इहलोकी परलोकी उरावे, इहलोकी परलोकी उरावे.
का करून घेतला? स्वतःचंच राज्य असताना, स्वतःचंच स्वराज्य असताना महाराजांना का गरज वाटली की स्वतःला राजा म्हणवून घ्यायची? हे आपल्याला कळणं फार महत्त्वाचं आहे. मग त्याच्यासाठी शिवाजी महाराजांचं मुळात विजन काय होती हे कळणं महत्त्वाचं आहे. जेव्हा औरंगजेबाकडनं महाराज सुटले, आग्र्यावरून महाराजांची सुटका झाली, तेव्हा महाराजांना तीव्रतेने जाणीव झाली की आपल्याला स्वतःच्या स्वराज्याच्या ऑफिशियल स्टेटसची गरज आहे, स्वराज्याला स्वराज्य म्हणण्याची गरज आहे, स्वराज्याला राजा देण्याची गरज आहे. याचं कारण असं, कारण औरंगजेबाच्या दरबारात शिवाजी महाराजांना शेवटच्या रांगेत उभं केलं आणि शेवटच्या रांगेत त्यांनी ज्यांना लिटरली धूळ चारून ज्या ह्यांना महाराज औरंगजेबाच्या किंवा ह्यांना जे कोण म्हणतात ते सरदार होते, त्यांना ज्यांना धूळ चारून त्यांनी पळवून लावलेलं, असे पळपुटे सरदार सुद्धा त्यांच्या पुढच्या रांगांमध्ये उभे होते. अशा लोकांसमोर महाराजांना एवढा अपमान सहन करावा लागला. आणि या महाराजांना याचं कारण लक्षात आलं. याचं कारण असं होतं की आदिलशाही, निजामशाही किंवा औरंगजेबासमोर
आत्ताच शिवानीने सगळं बरीचशी गोष्ट सांगितलेली आहे. शिवाजी महाराजांनी शिवराज्याभिषेक केला हे आपल्या समोर ठेवण्याचा उद्देश एकच होता की काही गेली हजार वर्षे आपला समाज हा कुठेतरी चाचपडत होता गुलामगिरीत आणि इतका निराश झालेला होता की आम्ही नाही, आमच्यात कोण नाही आणि अशा प्रकारची भूमिका, म्हणजे आमच्यात कोण राजा होऊ शकतो अशी भूमिका नाही आणि आमका जमूचा नाही किंवा अशा प्रकारची किंवा एकदम निराशेची भाषा. आणि त्याच्यामुळे साहजिकच कसं की कोणाचं तरी यांचं मांडलिकत्व यांचं वगैरे असं करायचे. याच्या सगळे राजे महापराक्रमी होते. मिर्झा राजे जयसिंग मग ह्या महापराक्रमी आणि आपसात युद्ध नको म्हणून शिवाजी महाराजांनी त्यांना पत्र पाठवलं होतं, तू माझ्या मोठ्या भावासारखा, तू तिथे बस, पण आपण आपलं हे करूया. ऐकले नाही.
नाईलाजाने आग्र्याला गेले, त्या मित्राला दिलेल्या वचनापोटी. आता आग्र्याला माणूस जातो, आपल्या लहान मुलाला घेऊन जातो आणि तिथं किंवा आता काय होणार हे माहिती आहे. शिवानीने उल्लेख केला, दरबारामध्ये अपमान झाला, हे घडणार हे त्यांनी अगोदरच सगळे आडाखे बांधलेले होते, म्हणजे ते लेचेपेचे नव्हतेच. आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर मारण्याची योजना झाली. हे त्याने आपले जे होते बरोबरचे त्यांना केव्हा पांगवले, कोणाकोणाला दिमतीला ठेवले, मिठाई वाटण्याचं नाटक केलं, पेटरत्न केव्हा गायब झाले हे त्या याला समजलं सुद्धा नाही किंवा कल्पनाही करू शकले नाही. गंमत अशी की शिवाजी महाराज पळणार म्हणजे दक्षिण.